लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जुन्या वादातून 4 ते 5 जणांच्या टोळक्यानं एका इसमास जबर मारहाण केल्याचा प्रकार सातपूर परिसरातील आनंद छाया परिसरात घडलेला आहे. एका व्यावसायिकाशी तरुणांचा जुना वाद होता. या वादातून झालेली न्यायालयीन केस मागे घेण्यासाठी काही युवक दबाव आणत होते. मात्र व्यावसायिक माघार घेत नसल्यानं गुरुवारी रात्री 9 ते 9:30 वाजेच्या दरम्यान आनंद छाया कॉलनीत काही तरुण हातात कोयते घेऊन या व्यावसायिकाच्या मागे धावू लागले. या व्यावसायिकानं एका घराच्या आडोशाला जात आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. यावेळी टोळक्याकडून त्यांना मारहाण करण्यात आली. या मारहाणीत ते जखमी झालेले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. दरम्यान सातपूर पोलिसांनी घटनास्थळी जात पंचनामा केलेला आहे. ही घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेली असून पोलीस संशयितांचा माग काढत आहे. दरम्यान या प्रकरणात सातपूर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. युवकांकडे अशा प्रकारचे धारदार कोयते शस्त्रे येतात तरी कशी, यावर पोलिसांनी अंकुश लावणं गरजेचं आहे, अशी मागणी सर्वसामान्य नागरिक करतायत. तुषार ढेपले, nashik news, Satpur.